महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतबांधावर बांबू लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना 2.5 लाख रुपयाचे अनुदान देण्याची योजना रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे. ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एकेरी 2.5 लाख रुपये अनुदान देणारी योजना सलग 3 वर्ष राबवण्यात येणार आहे. सध्या ही योजना पैठण तालुक्यात राबवण्यात येत असून योजनेसाठी हजारो शेतकऱ्यांनी मागणी केल्याची माहिती इश्वेत कंपनीचे मार्गदर्शक तज्ज्ञ बांबूमित्र श्री भरत राऊत यांनी दिली. लागवडीसाठी लागणारी 500 बांबूंची रोपे शेतकऱ्यांना मोफत दिली जाणार असून बांबू लागवड करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी बांबूमित्र भरत राऊत 9987204749 व बांबू लागवड मार्गदर्शक शिवाजी गाडे 9730892750 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी शिवाजी गाडे. रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने ज्या इश्वेद कंपनीची निवड केली आहे, महाराष्ट्र शासनाने ज्या 4 कंपन्यांची निवड केली आहे त्यापैकी इश्वेद नावाची कंपनी आपल्या पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी निवड केलेली आहे. या कंपनीचे तज्ज्ञ मार्गदर्शक बांबूमित्र श्री भरत राऊत सर आपल्यासोबत आज आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया की बांबू लागवड योजना रोजगार हमी योजनेअंतर्गत जी सुरू झाली आहे ती योजना नेमकी कशी आहे आणि त्या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना लाभ कसा देता येईल आणि त्या योजनेमध्ये असणारे फायदे काय आहेत किंवा तोटे काय आहेत, त्याबाबत आपण आज कंपनीचे मार्गदर्शक तज्ज्ञ श्री भरत राऊत सर, बांबूमित्र भरत राऊत सर यांच्याशी आपण थेट चर्चा करणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आपण इश्वेत कंपनीमार्फत एक तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आपली नियुक्ती आहे आणि पैठण तालुक्यासह संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणामध्ये बांबू लागवड योजना सुरू आहे त्याबद्दल आपण काय माहिती देऊ शकाल?
सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार. विषय एकदम ठळक आणि स्पष्ट आहे की 10 गुंठ्यापासून ही बांबू लागवड योजना 10 गुंठ्यापासून तर 5 एकरपर्यंत आपण लागवड करू शकतो. विशेष ही बांबू लागवड ही सरसगट तुम्हाला शेतात करण्याची गरज नाही आहे, तर ते तुम्ही शेताच्या बांधावर, त्यालाच काही भागामध्ये धुरा म्हटलं जातं, धुऱ्यावर तुम्ही पडीत जमीन असेल तर पडीत जमिनीवर किंवा शेतामध्ये जे काही मोकळी जागा असेल यामध्ये ही लागवड करू शकता. ॲव्हरेज जर काढायला गेलं तर 2.5 एकरला 7 लाख रुपये याप्रमाणे अनुदान शेतकऱ्यांना मिळतं आहे.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याकडे किमान अर्धा एकर जमीन असली पाहिजे आणि जास्तीत जास्त जमीन किती असली पाहिजे आणि एकरी किती अनुदान मिळेल, हेक्टरी किती अनुदान मिळेल, शेत अंतर्गत लागवड केल्यास किती अनुदान मिळेल आणि बांधावर लागवड केल्यास किती अनुदान मिळेल, एवढी आम्हाला सविस्तर माहिती हवी आहे.
जर आपण एक एकरी जर केलं तर एक 2,70,000 पर्यंत हा विषय जातो. नाही ना, एक एकरचं जर हिशोबाने लागवडीचं जर नियोजन केलं तर एक एकर जर आपल्याला बांधावर लागवड करायची असेल तर किमान त्या शेतकऱ्यांकडनं, लाभार्थ्याकडं 2 एकर शेती असणं गरजेचं आहे. आणि 1 एकर जर आंतरिक शेतामध्ये करायचं असेल तर तो 1 एकर 500 झाडाचं नियोजन आंतरिक शेतामध्ये तो लागवड करू शकतो. आणि दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये ना शेतकरी हा अल्पभूधारक असणं गरजेचं आहे. मिनिमम 2 हेक्टर म्हणजे 5 एकरच्या वरती शेती नसावी. दुसरा म्हणजे जो काही शेतकरी आहे तर तो शहरी भागात राहणारा नसावा, तो ग्रामीण भागामधलाच राहणारा असावा. तिसरं म्हणजे तो कुठल्याही शासकीय नोकरदार असू नये, कारण आणि तो 100% जॉब कार्ड धारक असेल तर तो या
कोणत्या पद्धतीने त्यांना ते 2.5 लाख रुपये मिळणार आहे?
बरं, खूप चांगला प्रश्न विचारला आणि याच्याही अगोदर मी एक विषय आपल्याला नमूद करतो की तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर
सर, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना कोणती कागदपत्रे लागतील, फाईल कशी तयार करायची, प्रस्ताव कुठे सादर करायचा, या सर्व प्रक्रियेच्या बाबतीत आम्हाला तुम्ही सविस्तर माहिती द्या.
याच्यासाठी सर्वप्रथम शेतकऱ्यांना स्वतःचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर 7/12 उतारा, 8अ उतारा, MRGSचं जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतचा ठराव हवा आहे, सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या सही शिक्क्याचा, आणि हे एक 6 ते 7 डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे.
अच्छा, पण मग शेतकऱ्यांसाठी ही योजना कोणाच्या मार्फत राबवली पाहिजे? म्हणजे गाव पातळीवरती कोणाला भेटलं पाहिजे, ह्या प्रस्ताव कोणाला दाखल केला पाहिजे की पंचायत समितीला आम्हाला जावं लागेल? शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं?
याच्यामध्ये कुठेही शेतकऱ्यांना तालुका लेवलला किंवा पंचायत समितीला जाण्याची गरज नाही आहे. हे जर 6 ते 7 डॉक्युमेंट शेतकऱ्यांनी आपल्या प्रत्येक गावामध्ये ग्राम रोजगार सेवक नियुक्त केलेला असतो पंचायत समितीमार्फत, हे जर डॉक्युमेंट आपल्या गावाच्या ग्रामरोजगार सेवकाकडं आपण जर दिले तर तो ग्रामरोजगार सेवक पंचायत समितीमध्ये तो इन्वर्ट करतो. तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतासाठी पुढं पंचायत समिती पुढची कारवाई करत असते. तर हे सगळे डॉक्युमेंट आपण ग्रामरोजगार सेवकाकडे दिले पाहिजे.
सर, या योजनेचा प्रस्ताव तयार केला, प्रशासकीय मान्यताही मिळाली, तांत्रिक मान्यताही मिळाली.
बरोबर. बरोबर.
शेतकऱ्याने बांबूची लागवड त्याच्या शेतात केली, बांधावरती केली, परंतु शेतकऱ्यांना जे 3 वर्षासाठी 2.5 लाख रुपये मिळणार आहेत, वर्षाकाठी जे 80,000 रुपये मिळणार आहेत, हे शेतकऱ्यांना नेमके कसे मिळतील आणि कुठून मिळतील?
हो,
म्हणजे त्यांच्या थेट खात्यावर जातील की त्यांना चेकद्वारे दिले जाईल की आणखी कोणत्या पद्धतीने त्यांना ते 2.5 लाख रुपये मिळणार आहेत?
बरं, खूप चांगला प्रश्न विचारला आणि याच्याही अगोदर मी एक विषय आपल्याला नमूद करतो की तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर पंचायत समिती ही वर्क ऑर्डर काढत असते आणि वर्क ऑर्डर काढल्यानंतर जी अधिकृत नेमलेली कंपनी आहे रोपं प्रोव्हाइड करणारी, ती आपल्या गावापर्यंत, आपल्या ग्रामपंचायतपर्यंत मोफत रोपं देते आणि ते रोपं मोफत जेव्हा शेतकरी लागवड करतो, ऑनलाईन करतो. आणि जो आत्ता मला प्रश्न विचारला होता की त्याचे पैसे कसे येतील, आता हा जो विषय तो MRGS अंतर्गत हा विषय येत असल्यामुळे, रोजगार हमी योजनेअंतर्गत यायल्यामुळं शासनाचं मुळात धोरण रोजगार हमी योजनेचं असं आहे की शेतकऱ्यांना आर्थिक लाभ झाला पाहिजे, त्यासोबत आपल्याला 4 मजूर असणं गरजेचं आहे. 4 मजुरांच्या नावाने आपल्याला वर्षाला एक 80,000 रुपये, भले ते 15 दिवसाला असो, महिन्याला असो, 3 महिन्याला असो किंवा वर्षाला असो, वर्षाला 80,000 रुपये असे 3 वर्षाप्रमाणे 2,70,000 रुपये हे प्रत्येकी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत.
बढिया, एक चांगली योजना, शेतकऱ्यांना आर्थिक फायदा करून देणारी योजना, मजुरांना काम देणारी योजना म्हणून या बांबू लागवड योजनेकडं पाहिलं जात आहे. निश्चितच अनेक शेतकरी या योजनेसाठी अर्ज करतील, या योजनेचा लाभ घेतील आणि आपली आर्थिक सधनता गाव पातळीवर वाढवतील. निश्चितच रोहयोमंत्री तथा पालकमंत्री श्री संदीपान भुमरे साहेब व महाराष्ट्र शासन यांच्या विशेष संकल्पनेतून राबवली जाणारी ही योजना असल्याने आणि बहुतेक ग्रामीण भागासाठी असलेली ही योजना एक चांगली दिशादर्शक योजना ठरो असं या निमित्ताने आपण समजूया आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या स्थानिक गाव पातळीवर असलेल्या ग्रामरोजगार सेवक तथा ग्रामपंचायतीला संपर्क साधावा असं या द्वारे मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.